नमस्कार प्रेक्षकांनो, तुमच्या लाडक्या सावळ्याची जणू सावली मालिकेमध्ये येणाऱ्या आठवड्यात एक असा जबरदस्त आणि रोमॅन्टिक ट्विस्ट येणार आहे की तुम्ही अक्षरशः थक्क व्हाल. मालिकेची कथा आता एका नव्या वळणावर पोहोचली आहे, जिथे नात्याची वीण अधिक घट्ट होणार आहे आणि प्रेम व विश्वासाचे नाते अध्याय लिहिले जाणार आहेत. तुमच्या मनाला भिडणाऱ्या या भावनिक प्रवासाचा तुम्हीही एक अविभाज्य भाग असाल. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सावळ्याची जणू सावली मालिकेतील आगामी घडामोडीची सर्वात पहिली आणि एक्सक्लुझिव्ह झलक. चला तर मग जाणून घेऊया या रोमांचिक कथेतील पुढचे पाऊल. यामध्ये आता चक्क तिलोत्तमाही सावलीचा स्वीकार करताना आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आता राजला सही सलामत जुली शर्माच्या मॅटरमधून त्याची सुटका करून महेंद्रेंची खऱ्या अर्थाने इज्जत वाचवलेली सावली ज्यावेळेस आता घरी येते त्याच वेळेस आता सावलीचा अभिमानाने कौतुक करून तिलोत्तमाने सावलीला सर्वश्रेष्ठ सून म्हणून स्वीकार केलेला असतो आणि मानाची साडी देऊन आता तिलोत्तमाने महेंद्रांच्या घरचे सगळे अधिकार सावलीला देऊन सगळं काही सावलीला फ्रीडम दिलेलं असतं आणि आता सावली हीच आपल्याला नातू देऊ शकते याची आता तिलोत्तमाला खात्री होऊन जगन्नाथची भविष्यवाणी आठवत आता तिलोत्तमा सावलीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने मायेचा हात फिरून सावली आता मला तुझ्याकडून नातू हवाय हे शब्द ज्यावेळेस आता तिलोत्तमा सावलीला बोलते, सावलीच्या अंगावरती काटा येऊन आता प्रेमाने तिलोत्तमा ही सारंग आणि सावलीला बेडरूममध्ये आता कशी प्रेमाने पाठवते आणि सावलीला प्रेमाने कशी मिठी मारते आणि बेडरूममध्ये जाता जाता सारंग आणि सावलीला परवानगी मिळता क्षणी ऐश्वर्याच्या नाकावर टिचून सारंग सावली कसा बेडरूममध्ये खुल्लम खुल्ला रोमांस करतात आणि आता तिलोत्तमाची आज्ञा शिरोधार्थ मानून आता सावली ही तिलोत्तमाला कशी नातू देते आणि जगन्नाथची भविष्यवाणी कशी खरी ठरते हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आता जुली शर्माने राजला प्रेमाच्या जाळ्यात अडकून राजला आता ब्लॅकमेल केलेले असतं आणि त्यासाठी आता बळीचा बकरा आणि राजला कापण्यासाठी इकडे आता जुली शर्माने राजकडे पन्नास लाखाच्या हिऱ्याच्या हाराची मागणी केलेली असते आणि हे सगळं ज्यावेळेस आता सावली बघते त्याच वेळेस सावलीने तिच्या मोबाईलमधून त्यासाठी आता बळीचा बकरा आणि राजला कापण्यासाठी इकडे आता जुली शर्माने राजकडे पन्नास लाखाच्या हिऱ्याच्या हाराची मागणी केलेली असते आणि हे सगळं ज्या वेळेस आता सावली बघते त्याच वेळेस सावलीने तिच्या मोबाईलमध्ये आता तो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो आणि देवाची भेट घेऊन देवाच्या मदतीने पन्नास लाखाचा हार आता जुली शर्माला देऊन राजला जुली शर्माच्या कचाट्यातून सही सलामत सोडवलेले असते आणि खऱ्या अर्थाने वाचवलेली असते ती महेंद्रेंची इज्जत.
एवढंच नव्हे तर सावलीच्या या धाडसी कृत्यामुळे महेंद्रेंच्या घराची प्रतिष्ठा गमावता गमावता वाचली होती. ही गोष्ट जेव्हा कुटुंबातील प्रत्येक सदस्याला कळते तेव्हा त्याच्या डोळ्यात सावलीबद्दल आदर आणि कौतुक दाटून येते. विशेषतः तिलोत्तमा जी सुरुवातीला सावलीला केवळ तिच्या साधेपणामुळे नापसंत करत होती, तिच्या मनात आता सावलीबद्दलचे सगळे गैरसमज दूर होतात. सावलीने दाखवलेली निष्ठा आणि पराक्रम पाहून तिलोत्तमाला जाणवते की खरी श्रीमंती ही दिखाऊपणात नसून चारित्र्यात आणि निस्वार्थ सेवेत असते. या घटनेमुळे ऐश्वर्याच्या मनात मात्र ईर्ष्येची आग आणखीनच भडकते. तिच्या सगळ्या योजना सावलीला घराबाहेर काढण्याच्या तिच्या कारवाया आता तिच्यावर उलटलेल्या असतात. तिला हे सहन होत नाही की ज्या सावलीला ती नेहमी तुच्छ लेखत होती तीच आज या घराची खरी मानकरी ठरली आहे. ती मनातल्या मनात सावलीला हरवण्याचे नवे डावपेच रचू लागते. पण आता तिच्या मार्गात सर्वात मोठा अडथळा उभा असतो तो म्हणजे तिलोत्तमाचा सावलीवरील असलेला अढळ विश्वास. तिलोत्तमा आता सावलीच्या बाजूने खंबीरपणे उभी राहिलेली असते. तिच्या पाठीशी तिचा मायेचा हात असतो. कुटुंबातील इतर सदस्य सोहम, बबलू आणि चंद्रकांत रावही आता सावलीला पूर्णपणे स्वीकारलेले असतात. अमृता तर सावलीला आपली जाऊ नव्हे तर धाकटी बहीणच मानू लागते, कारण सावलीनेच तिचा नवरा राजला संकटातून वाचवून तिला परत मिळवून दिलेला असतो. या सर्व घडामोडीमुळे महेंद्रेंच्या घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. सावळ्याच्या येण्याने घरात आलेले हे बदल एक नवी आशा घेऊन येतात. जगन्नाथ महाराज सांगितलेली भविष्यवाणी आता अधिकच स्पष्ट होऊ लागते. तिलोत्तमाला खात्री पटते की या घराला खरा वारसदार, खरा नातू फक्त आणि फक्त सावलीच देऊ शकते. तिच्या मनात भविष्याची सुंदर स्वप्ने रंगू लागतात, जिथे सावली आणि सारंगचे प्रेम बहरलेले असते आणि त्यांच्या घरात एका चिमुकल्या पाऊलखुणांचा आवाज घुमणार असतो. तिलोत्तमा आता घरातील सगळ्यांना एकत्र बोलवते आणि तिच्या मनातलं मोठं गुपित उघड करते. ती सांगते की आता हे घर सावलीच्या हातात आहे आणि तीच या घराची खरी भाग्यविधाता आहे. आणि जेव्हा हे सगळं सत्य तिलोत्तमाला समजतं, खऱ्या अर्थाने सावली ही महेंद्रांच्या घरासाठी पुन्हा एकदा धावून येत महेंद्रांची सावलीने इज्जत वाचवली याचा आता खरंच सतत तिलोत्तमाला कौतुक वाटलेलं असतं आणि सावलीचा अभिमान देखील वाटलेला असतो. आणि त्यानंतर आज खरोखर महेंद्रांची खरी सून होऊन आपली सगळी जबाबदारी अंगावर घेऊन सावलीने आज जे काही केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि त्या क्षणी प्रेमाने तिलोत्तमाने सावलीच्या तोंडावरून आता मायेचा हात फिरवलेला असतो आणि त्या क्षणी मानाची साडी आता सावलीला तिलोत्तमाने दिलेली असते.
आणि त्यानंतर आता सर्वश्रेष्ठ महेंद्रांची सून म्हणून खऱ्या अर्थाने आता तिलोत्तमाने सावलीकडे बघून सावलीला सगळे अधिकार दिलेले असतात आणि त्या क्षणी तिलोत्तमाने तिच्या मनातील सौंदर्याची व्याख्या बदलवलेली असते. आणि खरोखर सावली ही आता मानाची आपल्या घरची भाग्यरेषा तर आहेच, पण आपल्या घरची खरी लक्ष्मी म्हणून आता तिलोत्तमा सावलीकडे बघायला लागलेली असते. आणि ऐश्वर्याचा झालेला असतो तो मोठा जळफळाट. आणि त्यानंतर आता सगळ्यांना महेंद्रांच्या घरात सावलीचं कौतुक होत असतं आणि ज्या सावलीवरती आपण विश्वास ठेवला नाही त्या सावलीने राजला आता मोठ्या संकटातून बाहेर काढले आणि अमृताला पुन्हा तिचा नवरा मिळवून दिला, याचं आता सगळ्यांना खूप कौतुक वाटलेलं असतं. तिलोत्तमा म्हणते की ज्या मुलावरती मी विश्वास ठेवला होता त्या मुलाने विश्वासघात केला, पण सावलीने सही सलामत त्याला बाहेर काढलं. आता या घरी महेंद्रांना वारसा देऊ शकते ती म्हणजे सावलीच, याची आता तिलोत्तमाला खात्री पटलेली असते. ताबडतोब जगन्नाथची भविष्यवाणी आता तिलोत्तमाला आठ आठवते. येत्या दीड वर्षात महेंद्रांच्या घरी सावलीच्या पोटी पाळणा हलेल आणि तुला सावलीच नातू देणार, ही जगन्नाथची भविष्यवाणी आठवताच आता प्रेमाने बेडरूममधले सारंग सावली एकत्र येण्याचे सगळे दरवाजे तिलोत्तमाने उघडलेले असतात. तिलोत्तमा आता सावलीकडे येत म्हणते की सावली, आता माझी अजून एक इच्छा आहे आणि मला वाटते की या महेंद्रांच्या घराला वारसा दुसरं कोणी नाही देऊ शकत, ते तूच देऊ शकतेस आणि मला तुझ्याकडून नातू हवाय सावली. हे शब्द ज्यावेळेस आता तिलोत्तमा बोलते सावलीला अतिशय आनंद झालेला असतो. चंद्रकांतराव आणि सोहम, बबलू सगळेजण आता खुश होतात. अमृताला देखील आनंद झालेला असतो आणि अतिशय स्वच्छ मन असलेली सावली आज सगळ्यांसमोर आलेली असते आणि सगळ्यांनी आता सावलीला त्यांच्या इच्छा बोलून दाखवलेल्या असतात. आणि आता प्रेमाने तिलोत्तमाने सावली आणि सारंगला बेडरूममध्ये पाठवलेलं असतं आणि काही जरी झालं तरी मला नातू हवाय सावली असे म्हणत आता सारंग सावली बेडरूममध्ये जातात. आणि त्यानंतर आता इकडे सारंग आणि सावली देखील खूप खुश झालेले असतात आणि सगळ्या मर्यादा ओलांडून सगळ्या सीमा पार करत सारंग आणि सावली मग प्रेमाने एकत्र येऊन आता सारंग आणि सावली बेडरूममध्ये प्रेमाचा रोमांस सुरू करतात. आणि त्याच वेळेस ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो, ऐश्वर्याचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि आता सारंग आणि सावलीला एकमेकांपासून बाजूला करायचं तर काय करायचं असा विचार ऐश्वर्या करू लागते आणि त्या आलेल्या असतात. आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्या चोरून सारंग सावलीला बघू लागते आणि सारंग सावलीचा तो प्रेमाचा अनोखा रोमांस बघून आता ऐश्वर्याच्या कपाळाला आलेल्या आठ्या पडतात, घाम फुटतो. त्या क्षणी पाठीमागून आता तिलोत्तमाचं लक्ष असतं आणि ज्यावेळेस आता तिलोत्तमा ऐश्वर्याला बघते, रागाने तिलोत्तमाने ऐश्वर्याची आता खरपूस समाचार घेतलेला असतो आणि तिला तिथून जायला सांगितलेलं असतं. आणि इकडे आता मन शरीराने एक होऊन सारंग सावली आता दोघेही प्रेमाने एकत्र आलेले असतात आणि बेडरूममध्ये आता खुल्लम खुल्ला रोमांस करून सारंग आणि सावली मन शरीराने एक होऊन प्रेमाच्या सगळ्या सीमा ओलांडत एक झालेले असतात. आणि आता तिलोत्तमाच्या सांगण्यावरून आता सावली ही कशी तिलोत्तमाला महेंद्रांचा वारसा देते आणि सारंग सावली यांच्यामध्ये प्रेमाचा रोमांस होऊन ऐश्वर्याचे सगळे प्लॅन धुळीला मिळत सारंग आणि सावली तिलोत्तमाला नातू मिळवून देणार असतात आणि महेंद्रांच्या घरी झालेला असतो तो आनंदी आनंद. प्रेमाने आता नातवाचे स्वप्न बघणारी तिलोत्तमा सावलीचा कशी प्रेमाने स्वीकार करून काळजी घेते आणि खरी सून सासू कसे होतात हे तिलोत्तमा सावलीची कशी सासू बनते हे जपवणूक करते. आणि त्यानंतर आता सावली दीडच वर्षात महेंद्रांच्या घरी नातवाची गुड न्यूज देऊन कसा पाळणा हलवते आणि ऐश्वर्याची सगळी मेहनत वाया जाऊन महेंद्रांच्या घरी कसा वारसा येतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी मालिकेच्या पुढील घडामोडीची माहिती मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा सावळ्याची जणू सावली आणि अनुभवत रहा या अनोख्या प्रेम कहाणीचे प्रत्येक क्षण.